तूच माझी जीवनसाथी भाग 3. बादशाह खडबडला होता. जॉनी त्याला परत एकदा हरवलं होतं. त्याचा फासा फसला होता. त्याने परफेक्ट प्लॅन करून देखील नेहा त्याच्या तावडीतून वाचली होती. कारण जॉनीने तिच्यामागे बॉडीगार्ड्स लावले होते. बादशाह म्हणतो, नाही जॉनी, किती प्रोटेक्ट करशील तिला तरी कधी ना कधी भेटेलच ती मला. नेहा रूममध्ये चकरा मारत असते. आज जो तिच्या बाबांनी लग्नाचा बॉम्ब फोडला त्यांचाच विचार ती करत होती. तेवढ्यात तिचा फोन वाजतो. स्क्रीनवरचं नाव वाचून तिला राग येतो. ती तिचा फोन स्विच ऑफ करून ठेवते. नेहा मनात म्हणते, एक काय कमी प्रॉब्लेम आहेत का घरात, जे आता फोन करून करून त्रास देत आहेत. जा, जे करायचं आहे ते करा. तसंही माझं लग्न ठरलं आहे. हे आपोआपच लांब जातील. ती मस्त आनंदी होत बेडवर येऊन ब्लँकेटमध्ये घुसते. जॉनी तिला फोन लावून वैतागला होता. आता तर तिचा फोन स्विच ऑफ येत आहे म्हणून तो जबरदस्त चिडला. रागात फोन जमिनीवर आपटला. रूममध्ये फुटायचा आवाज येत होता. टोनीला तर घामच आला. टोनी मनात म्हणतो, काय मॅडम, तुम्ही फोन तरी उचलायचा ना. आता यांचा राग कसा शांत करावा? त्याच्या पुढे जायचं म्हणजे स्वतःला वाघाच्या गुहेत जाण्यासारखंच आहे. देवा प्लीज, बॉसचा राग शांत होऊ दे. जॉनी रागात बाहेर येतो. त्याच्या मागे टोनीही जातो. जॉनी म्हणतो, मी बाहेर जात आहे, माझ्या मागे यायचं नाही, समजलं? जॉनी रागात गाडीत जाऊन बसला. फुल स्पीडने गाडी नेली होती. टॉनी मनातल्या मनात स्वतःला म्हणतो, आता नेहा मॅडमचं काही खरं दिसत नाही मला. जॉनी नेहाच्या घरासमोर येऊन उभा राहतो. इकडे नेहा शांत झोपलेली असते. तो तिच्या रूमच्या खाली उभा राहतो. अंदाज देत तिच्या बाल्कनीत येतो. तिला शांत झोपलेलं बघून तो मनात बोलतो, मी इथे हिला बघायला तरसतोय आणि ही मस्त झोपा काढते आहे. जॉनी हळूच तिच्या बेडजवळ येऊन उभा राहतो. तिला बघताच त्याचा राग कुठल्या कुठे पळून जातो. दिवसभराचा थकवा नाहीसा होतो. पण अचानक त्याचा धक्का ग्लासला लागतो. तो पडतो. नेहाला जाग येते. तिला समोर एक आकृती दिसते. ती घाबरून किंचाळणार की जॉनी पुढे येत तिच्या तोंडावर हात ठेवतो. समोर जॉनीला बघून ती त्याचा हात काढते. नेहा म्हणते, तुम्ही या वेळेला इथे काय करतात? असं मुलीच्या रूममध्ये घुसायला तुम्हाला काही वाटत नाही का? जॉनी म्हणतो, तू जर माझा फोन उचलला असता तर मी आलोच नसतो. पण तुलाही मी जवळ हवा असतो ना, म्हणून तू अशी कारणं शोधते. नेहा म्हणते, कोण बोललं तुम्हाला मला तुम्ही जवळ हवे आहात म्हणून? आणि अजून एक गोष्ट, लवकरच माझं लग्न होणार आहे. इथे येत जाऊ नका, माझ्या होणाऱ्या नवऱ्याला नाही आवडणार. जॉनी म्हणतो, होणार आहे, झालं नाही ना? आणि तसंही कोणीही येऊ दे. तू फक्त या जॉनीची होणार. ही काळ्या दगडाची रेष आहे, समजलं? जॉनी त्याच्याकडे बघत असते. तोही तिच्या गालावर किस करून आल्या पावली निघून जातो. सकाळी नेहाची आई तिच्या बाबांच्या मागे लागलेली असते. अहो तुम्ही असं कसं अचानक ठरवलं? तुम्हाला विचारलं तर सांगत पण नाही आहात तुम्ही. मुलगा कोण आहे, काय करतो ते? बाबा म्हणाले, आशा, तुझा विश्वास आहे ना माझ्यावर? फक्त परवाची तयारी कर. मी मितूला आणि प्रशांतलाही बोलावलं आहे. नेहाही आवरून खाली येते. तिची आई तिच्यासाठी ब्रेकफास्ट घेऊन येते. सिद्धू आणि आरुषीही त्यांच्या दीदीच्या लग्नाची न्यूज ऐकून गप्प झालेले असतात.
नेहा सगळ्यांना शांत बसलेले बघत असते. नेहा म्हणते, काय झालं आहे? का सगळे शांत आहेत? मी ठीक आहे. मला विश्वास आहे बाबांवर. ते चुकीचा निर्णय नाही घेणार. तुम्ही सगळे रिलॅक्स व्हा. असं तोंड पडून बसले आहेत. नेहाला शांत बघून सगळे निश्चित होतात. खास करून बाबा. नेहा ब्रेकफास्ट करून बाहेर निघते. गेटजवळ गाडी उभी असते. टॉनी पुढे येत टोनी म्हणतो, मॅम, तुम्हाला सरांनी गाडीत बसायला सांगितलं आहे. नेहा म्हणते, तुमच्या सरांना जाऊन सांगा मी येणार नाही. काय जबरदस्ती आहे? माझी फ्रेंड वाट बघत असेल. बाजूला व्हा, मला जायचं आहे. टोनी म्हणतो, प्लीज मॅडम बसा ना. ती ऐकत नाही म्हटल्यावर टोनीला घाम येत होता. गाडीत बसून जॉनी नेहाला बघत होता. शेवटी वैतागून तो खाली उतरतो. तो उतरताच टोनी घाबरून मान खाली घालतो. जॉनी म्हणतो, नेहा गाडीत बस. उगाच नको वाद घालत बसू, नाहीतर मला बसवता येते. तुमचं अति होत आहे आता. मी तुमच्या माणसाला सांगितलं आहे. मी येणार. जॉनी तिचा शब्द पूर्ण होण्याच्या आत तिला उचलून गाडीतही बसवतो. नेहा तर शॉक लागल्यासारखी त्याला बघत असते. जॉनीही पटकन तिच्या ओठावर हलकं किस करून बाजूला होतो. दोघे हॉस्पिटलजवळ पोचतात. जॉनी म्हणतो, इथेच उतर. आणि हो, जाताना पण तू एकटं नाही जायचं, घ्यायला तुला गाडी येईल. नेहा त्याला काहीच न बोलता निघून जाते. जॉनीही निघून जातो. सारा आणि नेहा कॉफी पिण्यासाठी कॅन्टीनजवळ येतात. नेहा म्हणते, सारा, रविवारी मला बघायला पाहुणे येत आहेत. सारा ओरडून म्हणते, काय? नेहा म्हणते, अगं ये हळू ना, किती मोठ्याने ओरडतेस. सारा म्हणते, सॉरी सॉरी. काय करतो मुलगा? नाव काय आहे? नेहा छोटं तोंड करून म्हणते, नाही माहिती. रविवारचा दिवस उगवला. नाही म्हटलं तरी नेहाला थोडं टेन्शन आलं होतं. ती रूममध्ये असते की तिची दीदी रूममध्ये येते. नेहा तयार हो बच्चा, थोड्या वेळात येतील ते, आणि ही घे साडी आणि तयार हो. नेहा म्हणते, दी मला टेन्शन आलं आहे गं. मितू म्हणते, सगळं ठीक होईल, नको टेन्शन घेऊ. नेहा छान साडी नेसते, हलकासा मेकअप करून तयार होते. सिद्धू मितूचा मुलगा घेऊन येते. नेहाला बघून तो तिच्याकडे जाण्याचा हात करत असतो. नेहाही त्याला घेते. तोही लाजून तिच्या कुशीत तोंड लपवतो. सिद्धू रूममध्ये येते. दी पाहुणे आलेत गं. दी मुलगा खूप भारी आहे बघ. नेहाचे बाबा त्यांचं स्वागत करतात आणि बसायला सांगतात. बाबा म्हणाले, काही त्रास नाही ना झाला तुम्हाला यायला? ती व्यक्ती म्हणते, नाही ठीक आहे. बाबा म्हणाले, हे आमचे मोठे जावई प्रशांत. प्रशांत म्हणतो, आम्ही ओळखतो एकमेकांना, हो ना? ती व्यक्ती म्हणते, हो खूप चांगलं. बाबा म्हणाले, आशा जा नेहाला घेऊन ये, यायला सांगा. आशा आणि मितू नेहाला घेऊन येतात. तिच्या हातात चहाचा ट्रे देत तिला सगळ्यांना चहा द्यायला लावतात. नेहा चहा देते. एक नजर ती वर बघते तर समोरील व्यक्ती तिला डोळा मारत किलर स्माईल देतो. नेहा म्हणते, तुम्ही म्हणजे मला बघायला तुम्ही येणार होतात?
समोर बघितलेला व्यक्ती दुसरं तिसरं कोणी नसून आपला जॉनी असतो. तर नेहा गोंधळून तिच्या बाबांकडे बघत असते. बाबा म्हणाले, थोड्या वेळात गुरुजी येतील, तुमचा आजच साखरपुडा होणार आहे. नेहाला आता दुसरा शॉक लागला होता. जॉनी तिलाच बघत होता. बाबांनी आजच साखरपुडा होणार हे फरमाम सोडलं होतं. इकडे नेहाला दुसरा झटका बसला होता. ती गोंधळलेल्या नजरेने बाबा आणि जॉनीकडे बघत असते. जॉनी तिचा गोंधळ समजून म्हणतो, बाबा तुमची काही हरकत नसेल तर मी नेहाशी एकांतात बोलू शकतो का? बाबा म्हणाले, हो जा ना. जॉनी नेहाचा हात पकडून घेऊन जातो. तीही त्याच्या मागे यंत्रावत चालत असते. जॉनी तिला तिच्या रूममध्ये घेऊन येतो. नेहा रागात हात झटकून देते आणि रागात त्याला म्हणते, काय चाललं आहे तुमचं? का करायचं आहे तुम्हाला माझ्याशी लग्न? तुम्ही कोण आहात विचारलात का? माफिया, जो लोकांचा जीव घ्यायला मागे पुढे बघत नाही. आणि मी कोण आहे? डॉक्टर, जी लोकांचा जीव वाचवण्याचं काम करते. सांगा ना, कसं करायचं लग्न मी तुमच्याशी? फक्त तुमचं प्रेम आहे म्हणून का? कधी भविष्याचा विचार केला आहे का? तुमचं आयुष्य म्हणजे चालता फिरता मृत्यूचं दार आहे. जॉनी म्हणतो, हो करतो मी वाईट कामं, मारतो मी लोकांना, खूप वेगळे आहोत आपण, तरी मला तुझ्याशी लग्न करायचं आहे, फक्त तुझ्याशी. लग्न कदाचित आता जबरदस्ती करावी लागेल लग्नाला, पण पुढे तू स्वतः तुझं प्रेम कबूल करशील. मी वाईट नाही आहे, माझं प्रेम खरं आहे. तू लग्नाला नकार दिलास तर तुझ्या बाबांवर तुझा विश्वास नाही असं होईल. ओके, तुझी जशी इच्छा. जॉनी असं म्हणताच बाहेर जायला लागतो. त्याला माहिती असतं नेहाचा तिच्या घरच्यांवर खूप जीव आहे म्हणून. नेहा म्हणते, थांबा, मी तयार आहे लग्नाला, पण याचा अर्थ असा नाही होत की मी तुम्हाला स्वीकारेल. हे लग्न फक्त मी माझ्या बाबांसाठी करत आहे. नेहा बाहेर निघून जाते. जॉनीही तिच्या मागे बाहेर येतो. हॉलमध्ये सगळे टेन्शनमध्ये बसले होते. बाबा म्हणाले, झालं का बोलून? गुरुजी पण आले आहेत. गुरुजी, आज यांचा साखरपुडा आणि लग्नाची तारीख सांगा. आजच आम्हाला साखरपुडा करायचा आहे. गुरुजी म्हणाले, आज साखरपुड्याची तयारी केली आहे का सगळी? जॉनी म्हणतो, सगळं झालं आहे, तुम्ही फक्त आता तुमचं काम करा. गुरुजी पंचांग बघून लग्नाची तारीख काढतात. जॉनीला या सगळ्या गोष्टी आवडत नव्हत्या, पण नेहाच्या घरच्यांसाठी तो शांत होता. गुरुजी म्हणाले, दोन मुहूर्त उत्तम आहेत. एक आहे तो परवाचा आहे आणि एक आहे तो 8 दिवसांचा आहे. जॉनी म्हणतो, परवाचा चालेल आम्हाला. बाबा म्हणाले, पण तयारी करायला वेळ लागेल, कारण कपडे दागिने सगळं. जॉनी म्हणतो, तुम्ही काहीच टेन्शन नका घेऊ, तसंही लग्न फक्त थोड्याच लोकांत होणार आहे. अजून तिच्या हॉस्पिटलमध्येही कोणाला नाही सांगायचं, थोड्या दिवसांनी सांगू. प्रशांत म्हणतो, पण लग्नाला जास्तच घाई होत आहे असं नाही का वाटत? एवढी काय घाई आहे? मीतू म्हणते, हो ना बाबा, मलाही प्रशांतचं म्हणणं पटत आहे. बाबा मनात बोलतात, आहेत काही कारणं, मी तुम्हाला नाही सांगू शकत. अगं जॉनी चांगला मुलगा आहे, काही घाई नाही होत ना. नेहा मनात म्हणते, हे आणि चांगले काय काय माहिती तुम्हाला? काय पट्टी पढवली आहे यांनी माझ्या बाबाला. आई म्हणाली, मितू जा बाळा, नेहाला आत घेऊन जा, तिला तयार कर. आणि आरुषी बेटा, साराला फोन करून बोलावून घे, तिचीही मदत लागेल. तिला म्हणावं 2-3 दिवसांसाठी सामान घेऊन ये. जॉनीने टोनीला आणि त्याच्या माणसाला कामाला लावलं. मितू नेहाला तयार करते. प्रशांत जॉनीजवळ येते. मिस्टर जॉनी, मी तुमच्या हॉस्पिटलमध्ये काम करतो, पण आज मी हॉस्पिटलचा स्टाफ म्हणून नाही तर माझ्या नेहाचा जिजू, तिचा बाप, ती माझा जीव आहे. तिला त्रास होईल असं कधीच वागू नका. जॉनी म्हणतो, तुम्ही निश्चित राहा, मी तिच्यासोबत सावलीसारखा उभा राहील. गुरुजी साखरपुड्याची तयारी करत असतात. गुरुजी जॉनीला बोलावतात. जॉनी पाटावर येऊन बसतो. गुरुजी म्हणाले, मुलीला आणा. मितू नेहाला घेऊन येते. जॉनी तर तिच्याकडे बघतच राहतो. जॉनीला असं टक लावून बघताना नेहा त्याच्याकडे बारीक डोळे करून रागात बघत असते. जॉनी तिला असं करताना बघून हसत असतो. नेहा त्याच्या बाजूला जाऊन बसते. गुरुजी साखरपुडा सुरू करतात. गुरुजी म्हणाले, आता तुम्ही एकमेकांना अंगठी घालून तोंड गोड करा. दोघे एकमेकांना अंगठी घालतात. सगळे टाळ्या वाजवतात. जॉनी नेहासमोर पेढा धरतो. नेहा मुद्दाम त्याचा हात चावते. जॉनीला काहीच फरक पडत नाही. आता नेहा जॉनीला पेढा भरवते. जॉनीही मुद्दाम तिच्या बोटांवर किस करतो. ती डोळे मोठे करून त्याच्याकडे बघते. जॉनी तिच्या कानात बोलतो, जेवढा तू मला त्रास देशील ना तेवढा मी तुझ्यासोबत रोमॅन्टिक होईल. त्या दोघांकडे कोणाचं लक्ष नाही आहे बघून तो पटकन तिच्या गालावर किस करतो. गुरुजींच्या आवाजाने तो बाजूला होतो. गुरुजी म्हणाले, साखरपुडा संपन्न झाला. जॉनी म्हणतो, परवा लग्न आहे तर थोड्या वेळात ज्वेलरी आणि कपडेवाला येईल, तुमच्या चॉईसनुसार घ्या. मंडपवालाही येईल थोड्या वेळात, तुम्ही निश्चित राहा. प्रशांत म्हणतो, मी कॅटर्सचं बघतो, सगळा मेनूही ठरवतो. जॉनी म्हणतो, आई बाबा आता येतो मी. बाबा म्हणाले, हो नीट जा. नेहा रूममध्ये जाते. साराही तिच्या मागे जाते. सारा म्हणते, तू खरंच लग्नाला तयार झालीस नेहू? पण इतक्या गडबडीत लग्न? नेहा म्हणते, आता या विषयावर मला नाही बोलायचं, जे होतंय ते होऊ दे, चेहरा निर्विकार ठेवत. सारा म्हणते, पण एक सांगू, मला वाटतं जॉनी हे तुझ्यासाठी बेस्ट आहेत, कारण जेव्हाही तू संकटात असतेस ना, ते येतात तुला प्रोटेक्ट करायला. नेहा म्हणते, हम्म. मितू म्हणते, चल बाहेर, साडीवाला आणि ज्वेलरीवाला आला आहेत. नेहा आणि सारा बाहेर येतात. सारा, मितू नेहासाठी साड्या बघत असतात. जॉनीने त्याच्या चॉईसची ज्वेलरी सांगितल्या होत्या. मंगळसूत्र एक त्याने घेतलं होतं आणि एक नेहाच्या आवडीचं घ्यायला सांगितलं होतं. बाबा म्हणाले, बाहेर मेहंदी काढणारी मुलगी आली आहे. आई म्हणाली, अहो काय तुम्ही पण तिला बाहेरच उभं करून ठेवलं आत, आत बोलवा ना तिला. पोरींनो, सगळ्यांनी आता हातावर मेहंदी काढून घ्या. मितू म्हणाली, आई पहिले नेहाची काढू दे. हं.
लग्नाची जोरदार तयारी सुरू होती. सगळे खुश होते. पण नेहा ती बाहेरून शांत होती, पण आतून तिला तुटल्यासारखं वाटत होतं. 2 दिवसात आपण आई-बाबांना सोडून जाणार ही गोष्ट आठवूनच तिला भरून येत होतं. आज नेहा आणि जॉनीचं लग्न होतं. लग्न म्हणजे हे मोजक्याच लोकांमध्ये लागणार होतं. सगळ्यांची धावपळ सुरू असते. तेवढ्यात दारात दोन गाड्या येऊन थांबतात. त्यातून एक स्त्री जिचं वय साधारण सतरी पार केलं असेल आणि त्याच्यासोबत एक मुलगा आणि एक मुलगी उतरतात. जॉनीही त्याच गाडीतून उतरतो. नेहाचे बाबा त्यांच्याजवळ येते. या ना आत सगळे. बाबा सगळ्यांना आत घेऊन येतात. जॉनी बाबांना ओळख करून देते. बाबा, ही माझी आजी त्रिवेणी अग्निहोत्री. हा माझा लहान भाऊ अखिल अग्निहोत्री आणि सगळ्यात लहान बहीण सलोनी अग्निहोत्री. आजी गावी असते आणि हे दोघे शिकायला उटीला असतात. लग्न आहे म्हणून आले आहेत. अखिल म्हणतो, भाई तू नंतर गप्पा मार, आधी आम्हाला वहिनी तर दाखव. सलोनी म्हणते, हो ना, आम्हाला भेटायचं आहे वहिनीला, बघू तरी दे आमची वहिनी. बाबा म्हणाले, ती आहे आतच, तयार होत आहे. दोघे जाणार की आजी मध्येच बोलते, थांबा, तुमची वहिनी तयार होत आहे ना, आता तिला मंडपातच बघा. आता तुमच्या भाईला तयार करा जा. पडत्या पडाची आज्ञा म्हणून दोघे जॉनीला आत घेऊन जातात. इकडे आपल्या नवरी मॅडम तयार होत होत्या. मितू, सारा आणि आरुषी तिची तयारी करत होत्या. लग्न आहे म्हणून नेहाचे काही जवळचे नातेवाईकही आलेले असतात. प्रशांतची ही चुलत बहीण आलेली असते. नेहा म्हणते, दी मला भीती वाटत आहे गं. मितू म्हणते, लग्नात प्रत्येक मुलीला असंच वाटतं बाळा, थोडं नर्वस वाटतं, पण नंतर होईल सगळं ठीक. सारा म्हणते, दी जॉनी जिजू आले आहेत, सोबत त्यांच्या आजी आणि भाऊ बहीणही आहेत. सारा बोलतच असते की जॉनीच्या आजी आत येतात. नेहा त्यांना बघून उभी राहते. आजी म्हणते, घाबरू नकोस, मी तुझी आजी सासू आहे. खरंच खूप सुंदर आहेस तू. माझा जॉनी नशीबवान आहे. मी फक्त एवढंच सांगेन, जॉनीला समजून घे बाळा, त्याला तुझी गरज आहे. नेहा त्याच्या पाया पडते. आजीही तिला बघून खुश असतात. नेहा म्हणते, आजी बसा ना तुम्ही, आता नका काळजी करू आजी, मी आहे ना आता. नेहाची आई आत येते. आपल्या मुलीला सजलेलं बघून त्यांच्या डोळ्यात पाणी येतं. आई म्हणाली, मितू तिला घेऊन ये, गुरुजींना बोलावलं आहे. जॉनी मंडपात येऊन बसलेला असतो. त्याची नजर तिच्या वाटेलच असते. तेवढ्यात त्याला नेहा येताना दिसते. त्याची नाजूक नेहा आज नवरीच्या वेशात खूप सुंदर दिसत असते. मितू तिला जॉनीसमोर आणून उभं करते. जॉनी तिला भरावून बघत होता. तसं तर जॉनीही काही कमी नव्हता दिसायला. आज शेरवानी घातली होती, त्यात त्याचे हाताचे दंड फुगलेले दिसत होते. लग्नातील बऱ्याच मुली त्याला बघून वेड्या झाल्या होत्या. दोघांच्या मधोमध अंतरपाट धरण्यात आला. जॉनीने मनातल्या मनात भटजीला एक दोन शिव्या दिल्या. मंगलाष्टक सुरू झाली. नेहाची मान खालीच होती. मंगलाष्टक पूर्ण होताच भटजी म्हणाले, एकमेकांना वरमाला घाला. नेहा जॉनीच्या गळ्यात माळ टाकते. जॉनीही नेहाच्या गळ्यात माळ टाकतो. भटजी दोघांना फेरे घेण्यासाठी उभं राहायला सांगतात. दोघेही 7 फेरे घेतात. भटजी म्हणाले, मंगळसूत्राची पूजा करून त्यांच्या गळ्यात घाला.
जॉनी मंगळसूत्राची पूजा करून नेहाच्या गळ्यात मंगळसूत्र घालतो आणि भांगेत कुंकू भरतो. नेहाचे आई बाबा कन्यादान करण्यासाठी येतात. आजपासून नेहा प्रताप जोशीची मिसेस नेहा जॉनी अग्निहोत्री झाली होती. सगळे जेवायला बसले. जॉनी आणि नेहाला पण जेवायला बसवलं. मितू म्हणाली, नेहा जॉनी एकमेकांना घास भरवा. जॉनी नेहासमोर गुलाबजामचा घास भरवतो. नेहाही त्याला गुलाबजाम भरवते. करवली म्हणून नेहासोबत सारा आणि आरुषी जाणार असतात. आता वेळ येते ती विदाईची. नेहा तर तिच्या बाबांना मिठी मारून रडत असते. सिद्धू, आरुषी आणि मितूही येऊन त्यांना मिठी मारून रडत असतात. नेहा आईजवळ येत नेहा म्हणते, आई काळजी घे, जास्त चिडचिड करत जाऊ नकोस हं. माझ्या बाबांना त्रास नको देऊस. आई म्हणाली, मी त्रास देते का गं तुझ्या बाबांना? हं? नेहा नवीन घरी जात आहेस, सगळ्यांना आपलंसं कर बेटा. नेहा म्हणते, जीजू तुमच्या पांडाला नाही भेटणार का? भेटणार ना, माझ्या पांडाला काळजी घे हं. जॉनी गाडीत जाऊन बसला होता. नेहाही त्याच्या बाजूला जाऊन बसते. रडल्यामुळे डोळे आणि नाक लाल झालं होतं. बाकीचे सगळे दुसऱ्या गाडीत बसले होते. जॉनी तिच्या बोटात स्वतःची बोट अडकवतो. नेहा हात सोडवत असते, पण जॉनी सोडत नसतो. नेहा म्हणते, सोडा ना हात माझा. जॉनी म्हणतो, नाही सोडणार आता, हा हात माझा हक्काचा आहे. नेहा म्हणते, आपण एकटेच आहोत का गाडीत? बाकी सगळे कुठे गेले? जॉनी म्हणतो, हो आपण एकटेच आहोत, बाकीचे सगळे दुसऱ्या गाडीत येणार आहेत ना. सगळ्यांच्या गाड्या अग्निहोत्री मेन्शनमध्ये दाखल होतात. सारा आरुषी तर घर बघूनच थक्क होतात. सारा नेहाजवळ येत तिच्या कानात म्हणते, यार नेहू, बंगला बघ ना किती मोठा आहे. नेहा म्हणते, हा ना यार. आजी म्हणते, सुनबाई या, माप ओलांडून या आत. जॉनी आणि नेहाला ओवाळतात. नेहा माप ओलांडून आत येते. घर जेवढं बाहेरून सुंदर होतं ना, तेवढंच आतूनही सुंदर होतं. अखिल तिच्या जवळ येतो. वहिनी, हे आपलं घर आहे. घर आवडलं ना? नेहा म्हणते, छान आहे घर आणि मोठंही आहे. आजी म्हणते, सलोनी जा बाळा, वहिनीला तिची रूम दाखव. उद्या पूजा आहे, तोपर्यंत तिला गेस्ट रूममध्ये राहू दे. सलोनी नेहा, सारा आणि आरुषीला घेऊन गेस्ट रूममध्ये जाते. सलोनी म्हणते, वहिनी तुम्ही फ्रेश व्हा, तोपर्यंत मी तुमच्यासाठी कॉफी आणि काहीतरी खायला पाठवते. नेहा फ्रेश होते. एक सिंपलशी साडी नेसून येते. तिने सगळ्या ज्वेलरी काढून ठेवल्या होत्या, फक्त मंगळसूत्रच होतं गळ्यात. नेहा स्वतःला आरशात बघते. आज तिचं रूप वेगळंच दिसत होतं. आज ती रोजपेक्षा सुंदर दिसत होती. घरातील नोकर त्यांच्यासाठी कॉफी आणि स्नॅक्स घेऊन येतात. तिघी थोडं खाऊन घेतात. जॉनी त्याच्या रूममध्ये फ्रेश होऊन त्याचं लॅपटॉपवर काम करत असतो. अखिल त्याच्या रूममध्ये येते. भाई काय तू, आजच तुझं लग्न झालं आहे आणि तू काम घेऊन बसला आहेस लगेच. माझ्या वहिनीचं कसं होणार? भाई एक सांगू, वहिनीला बघून आज आईची आठवण येत आहे. तीही अशीच होती ना, साधी आणि सोजळ. जॉनी म्हणतो, हो तीही तशीच आहे. तिला खूप सांभाळावं लागणार मला. खूप साधी आहे ती. अखिल म्हणतो, भाई तुझं वहिनीवर खूप प्रेम आहे ना? जॉनी म्हणतो, हो खूप जास्त. या हृदयात फक्त आणि फक्त तुझी वहिनीच बसते. रात्री सगळे थोडंसं खाऊन झोपून जातात. नेहाला काही झोप येत नव्हती. ती उठून बाल्कनीत जाते. जॉनीही त्याच्या बाल्कनीत उभा राहून सिगारेट पित होता.
जॉनीचं लक्ष जातं तर त्याला नेहा बाल्कनीत उभी दिसते. जॉनी तिला टक लावून बघत होता. थोड्या वेळात नेहा आत निघून जाते. सकाळी नेहाला लवकर जाग येते. ती आंघोळ करून येते. आज तिने पिंक कलरची शिफॉनची साडी नेसलेली असते. केस धुतलेले असतात. नेहा सारा आणि आरुषीला उठवून खाली जाते. खाली आजी बसलेल्या असतात. नेहा त्यांच्याजवळ येते, त्यांच्या पाया पडते. आजी म्हणते, उठलीस बाळा, ये बस. आणि असं रोज रोज नको पाया पडत जाऊस हं. नेहा म्हणते, आजी तुम्ही चला, चहा घेतला का? मी आणते करून चहा तुम्हाला. आजी म्हणते, नको बाळा बस तू, रामा आणेल चहा. तू फक्त कॉफी जॉनीला देऊन ये. आणि आज आम्ही परत जाणार आहोत. नेहा म्हणते, आजी तुम्ही इथेच का राहत नाही आमच्यासोबत? आजी म्हणते, मला इथे करमत नाही बाळा, गावी मस्त वाटतं. मी जॉनीला सांगेल तुला गावी घेऊन यायला. जा बाळा, जॉनीला कॉफी घेऊन ये. नेहाला जायचं नसतं पण आजीचं मन मोडू नये म्हणून ती जॉनीला कॉफी घेऊन जाते. नेहा रूममध्ये येते. रूम खूप मोठी आणि नीटनेटकी असते. नेहा रूम बघत असते की जॉनी जिममधून बाहेर येतो. नेहा समोर बघत असतो. नेहा त्याला म्हणते, असे का बघत आहात माझ्याकडे? जॉनी म्हणतो, माझे डोळे, माझी बायको, मी बघेल नाहीतर तिला जवळ घेईल. नेहा म्हणते, मला बघण्यापेक्षा कॉफी प्या. नेहा त्याची कॉफी ठेवून जात असते की जॉनी तिच्या हाताला धरून जवळ खेचतो. नेहा सुटण्याचा प्रयत्न करत असते. जॉनी म्हणतो, मला ती कॉफी नको, मला दुसरं पाहिजे, ते दे, बोल, देते का? नेहा म्हणते, सोडा, काय करताय, नाही सोडणार, ठीक आहे, मी आजीला आवाज देते. आजीचं नाव सांगताच जॉनी तिला सोडून देतो. नेहा हसतच त्याला धक्का देत निघून जाते. जॉनीही दात ओठ खात तिला जाताना बघत असतो. पूजाही संपन्न होते. रात्री आजी गावाला आणि अखिल, सलोनी उटीला निघून जातात. सारा आणि आरुषीही गेल्या होत्या. आता एवढ्या मोठ्या घरात फक्त दोघेच होते. नेहाला जॉनीच्या रूममध्ये झोपायचं टेन्शन आलेलं असतं. जॉनी म्हणतो, नेहा आता घरात आपणच आहोत, जा साडी बदली करून नाईट ड्रेस घालून ये. नेहा म्हणते, मी सोफ्यावर झोपते, तुम्ही झोपा बेडवर. जॉनी म्हणतो, बेड मोठा आहे, आपण दोघे बेडवरच झोपू, टेन्शन नको घेऊस, तुझ्या मर्जीशिवाय हात नाही लावणार मी. नेहा साडी चेंज करून नाईट ड्रेस घालून येते आणि बेडच्या एका कोपऱ्यात जाऊन झोपते. नेहा दोघांमध्ये पिलो लावते. जॉनी तिची गंमत बघत असतो. त्याला रागही येत असतो आणि तिच्यावर प्रेमही करावंसं वाटत असतं. जॉनी म्हणतो, नेहू हे काय चालू आहे तुझं? तू पिलो का ठेवत आहे? अगं विश्वास नाही आहे का माझ्यावर? नेहा म्हणते, ही लक्ष्मण रेषा आहे, या हद्दीत तुम्ही यायचं नाही. विश्वासाचं म्हणाल तर तुम्ही मला न विचारता किस करता, रात्री तुम्ही माझ्याजवळ आलात तर, म्हणून हे. आता मला झोप येत आहे, गुड नाईट. नेहा त्याच्याकडे पाठ करून झोपून जाते, पण जॉनी तिच्याकडेच बघत असतो. ती जवळ होती पण तिला कुशीत घेऊ शकत नव्हता. तोही विचार करत झोपून जातो. सकाळी नेहाला लवकर जाग येते. तिला भूक लागली होती. ती पटकन आंघोळ करून खाली येते. फ्रीजमध्ये काय आहे का बघत असते. नेहा म्हणते, यार भूक लागली आहे, फ्रीज तर भरलं आहे पण मला काहीच येत नाही बनवता. ब्रेड आहेत, आमलेट ट्राय करून बघूया का?
नेहा अंडं हातात घेते. ती त्या अंड्याचं निरीक्षण करत असते. ते अंडं फोडण्यासाठी लाटणं घेते. एका हातात अंडं आणि दुसऱ्या हातात लाटणं. ती ते लाटणं जोरात त्या अंड्यावर मारते. पण अंडं तर फुटलं पण सगळं खाली सांडलं. मगांपासून तिची करामत बघणारा जॉनी हसायला लागतो. जॉनी म्हणतो, नेहा काय अवतार केला आहेस तू? जॉनीला हसताना बघून नेहा रडायला लागते. तिला रडताना बघून तो तिच्याजवळ येतो. नेहा म्हणते, हसताना अजून का थांबलात? मला भूक लागली आहे ना, तुम्हाला हसायला येतंय? जॉनी म्हणतो, सॉरी, नाही येत बनवता तर मला सांगायचं ना, कशाला करत बसली? तो तिचा हात पकडतो. तिच्या तोंडून स करून आवाज येतो. जॉनी तिचा हात बघतो तर हाताला चटका बसलेला असतो. जॉनी तिच्याकडे चिडून बघत होता. नेहा म्हणते, ब्रेड भाजताना चटका बसला मला, पप्पी फेस करत. जॉनी म्हणतो, आजपासून तू किचनमध्ये पाय ठेवायचं नाहीस, समजलं? आजपासून नोकर माणसं 24 तास असतील. जे पाहिजे असेल ते देखील देतील आणून. नेहा म्हणते, माझं काम मीच करेल, मी तुमचं का ऐकू? जॉनी म्हणतो, नेहा मला चिडायला लावू नकोस आणि माझं ऐकावंच लागेल, मी तुझा नवरा आहे. नेहा म्हणते, जबरदस्ती झालेले. आणि काय हो, माझ्या बाबांना काय पट्टी पडवली की माझे बाबा तयार झाले? जॉनी म्हणतो, जबरदस्ती का असेना, आता आपलं लग्न झालंय, तू माझी बायको आहेस आणि आमचं आम्ही बघून घेऊ, तू नको लक्ष देऊस. मी बाहेर चाललो आहे, रात्री कदाचित उशीर होईल. मी फोन करेल तो उचलायचा. आणि अजून एक, बाहेर जाताना सोबत गार्ड्स आणि गाडीतूनच जायचं. नेहा म्हणते, मी असलं काहीही करणार नाही आहे. मी नाही घेऊन जाणार गाडी आणि गार्ड्स आणि तसंही मला हॉस्पिटलमध्ये जायचं आहे. गार्ड्स बघून हॉस्पिटलमधले पेशंट पळून जातील. जॉनी म्हणतो, मी जे सांगितलं आहे तेच होणार. जॉनी आवरून निघून जातो. नेहाही आवरते आणि हॉस्पिटलला जायला निघते. नाईलाज म्हणून ती गाडीत जाऊन बसते. तिला खूप राग येत असतो. ती हॉस्पिटलच्या थोडं अलीकडेच गाडी थांबवायला सांगते. ती उतरून हॉस्पिटलपर्यंत चालत येते. सारा आणि मितू तिची वाट बघत असतात. सारा म्हणते, कशी आहेस नेहा? मला वाटलं तू नाही येणार आहे आज. जॉनी जीजू. नेहा म्हणते, आधी बस तरी, किती प्रश्न पडतात तुला. आपण कॉफी मागूया. सारा म्हणते, नेहा आपल्या हॉस्पिटलमध्ये आज एक नवीन डॉक्टर जॉईन होणार आहेत. खूप मोठे डॉक्टर आहेत ते, येतील थोड्या वेळात. नेहा म्हणते, येऊ दे, आपल्याला काय, चल राऊंड मारून येऊ. दोघी वार्डमध्ये जात राऊंड मारत असतात. नेहा प्रत्येक पेशंटची आपुलकीने चौकशी करत होती. नेहा चेक करत असते की बाहेर गोंधळ ऐकू येतो. सारा म्हणाली, काय झालं, कसला एवढा गोंधळ आहे बाहेर? नेहा म्हणते, काय माहिती, थांब मी बघते. नेहा बाहेर येते तर सगळे नर्स आणि वॉर्ड बॉय गर्दी जमली होती. ते सगळे एका माणसाला घेरून उभे होते. सारा म्हणते, कोण आहे गं? नेहा म्हणते, काय गोंधळ चालू आहे, मच्छी बाजार आहे का हा? हे हॉस्पिटल आहे, शांतता ठेवा. मिस्टर तुम्ही तुम्हाला हिरोगिरी करायची असेल ना तर बाहेर व्हा. समोरील व्यक्तीचं तिच्या बोलण्याकडे लक्षच नसतं. तो तिला बघण्यात हरवला होता. तिच्या होणाऱ्या लालचुटूक ओठ तो हरवला होता.
नेहा आवाज देत त्याला भानावर आणते. तो व्यक्ती म्हणतो, सॉरी मिस, मी हिरो नाही. माझं नाव डॉक्टर राघव मिश्रा आहे. आजपासून माझं इथं जॉईनिंग आहे. नेहा म्हणते, सॉरी डॉक्टर, हे सगळे गोंधळ घालत होते ना म्हणून चिडले मी. या ना तुम्ही, रामूदादा यांना घेऊन जा. नेहा जातच असते की राघव तिला आवाज देतो. राघव म्हणतो, मिस तुमचं नाव सांगाल का? नेहा म्हणते, डॉक्टर नेहा जोशी. बाय. आजचा दिवस असाच जातो. नेहा आणि सारा हॉस्पिटलमधून निघत असतात. सारा म्हणते, तू कशी जाणार आहेस? नेहा म्हणते, माझ्या पतिदेवांची कृपा, आम्हाला घ्यायला आणि सोडायला गाडी आहे, तेही गार्ड्ससहित. तुझ्या जिजूंनी मला बंदी बनवलं आहे. सगळं त्यांच्या मनासारखंच झालं पाहिजे. नेहा आणि सारा पार्किंगमध्ये येतात. त्यांच्या पाठोपाठ राघवही येतो. दोघींना बोलताना बघून राघव म्हणतो, हाय, अजून गेला नाहीत तुम्ही? सारा म्हणते, आम्ही निघतच आहोत आता, तुम्ही या आता. साराचं असं मध्ये बोलणं राघवला आवडलं नव्हतं. पण समोर नेहा उभी होती म्हणून तो गप्प होता. त्याला नेहा पहिल्याच नजरेत भावली होती. पण नेहा त्याच्याशी हवी तेवढी बोलत नव्हती. याला कोण सांगणार बाबा की ती तिचं तोंड फक्त जॉनीजवळच उघडतं. तिच्या जॉनीला जेव्हा माहिती पडेल ना त्याच्याबद्दल तर काय होईल? नेहा घरी पोचते. जॉनी अजून आलेला नसतो. ती फ्रेश होऊन खाली येते. किचनमध्ये जातच असते की घरातील सर्वेंट म्हणतो तिच्याजवळ येते. सर्वेंट म्हणतो, हॅलो मॅडमजी, मी जुई. तुम्हाला काही हवं असेल तर सांगा, मी किंवा बाकीचा स्टाफ देईल आणून. पण तुम्हाला किचनमध्ये जाण्यास मनाई केली आहे, सरांची ऑर्डर आहे तशी. नेहा म्हणते, पण मला माझ्या हाताचा चहा हवा आहे. तसंही तुमच्या सरांना थोडीच समजणार आहे मी किचनमध्ये गेले होते असे. जुई म्हणाली, मॅडम, संपूर्ण घरात CCTV camera आहेत. सरांनी बघितलं तर आमची नोकरी जाईल. नेहा म्हणाली, बरं, मला चहा हवा आहे आणि खायला काहीतरी द्या. आणि अजून एक, मला मॅडम नाही, नेहाच म्हणा. तुम्ही माझ्यापेक्षा वयाने मोठे आहात ना? नेहाला असं मागून खाणं आवडत नव्हतं. त्यात असं मॅडम म्हणून घेणं तिला पटत नव्हतं. नेहा रूममध्ये येते. तिचा फोन वाजतो. जॉनीचा फोन होता. जॉनी म्हणतो, पिलू काय करतेस? नेहा म्हणते, मी उड्या मारते आहे, येता का सोबत? ती जरा चिडूनच बोलते. जॉनी म्हणतो, काय झालं आहे पण चिडायला? मी नीट बोलतो आहे ना तुझ्याशी? मी येतोय थोड्या वेळात घरी. जॉनी फोन ठेवून देतो. नेहाही घर बघण्याचं ठरवते. ती घर बघून झाल्यावर गार्डनमध्ये जाते. तिला गार्डन खूप आवडतं. ती तिथेच बसते. कधी 2 तास होतात तिला कळत नाही. जॉनी घरी येतो पण नेहा त्याला कुठेच दिसत नाही. तो हायपर होतो. त्याला असं बघून टोनीला घाम सुटतो. जॉनी रागात म्हणतो, जुही आंटी, नेहा कुठे आहे? जुही म्हणाली, सर त्या घरातच होत्या, आम्ही किचनमध्ये होतो. जॉनी म्हणतो, टोनी चेक कर कॅमेरा, मला ती माझ्यासमोर हवी आहे. तिला काही झालं ना मी कोणाला सोडणार नाही मी. जॉनी सगळ्यांना पळवून सोडलं होतं तर नेहा मॅडम आपल्या विश्वास गाणं गुंगत होत्या. येते. तिला बघताच जॉनी शांत होतो. पण आता त्याचा राग विकोपाला गेला होता. तो तिच्या जवळ येतो. ती त्याला आणि बाकीच्यांच्या चेहऱ्यांकडे बघते. तो रागात आणि बाकीचे घाबरलेले दिसत होते.
जॉनी तिचा हात धरून रूममध्ये खेचतच घेऊन जातो. तर मग कसा वाटला आजचा भाग? बापरे, जॉनी खूप तापला आहे बरं का आता. काय करेल तो आता? पाहूया पुढील भागात. आणि व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. चॅनलवरती पहिल्यांदा भेट दिली असेल तर आपल्या ह्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढील भागात, तोपर्यंत पाहत राहा.